श्री येडेश्वरी देवीच्या मंदिरात दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली होती. आणि पण भाविक काय करतात की हळद घेऊन येतात, कुठेही पायऱ्याला लावतात, मंदिराला लावतात, लोकांच्या तोंडाला लावतात. ते एक प्रकारे सध्या हळद चांगल्या प्रकारची नसते, त्यात रासायनिक क्रिया करून त्याचा परिणाम लोकांच्या चेहऱ्यावर होतो आणि मंदिर जे चुन्यानं रंगविलेलं असतं त्याला विनाकारण म्हणजे वेगवेगळे कलर बसले जातात. तरी भाविकांनी यात हळदीचा उपयोग फक्त आपलं लग्नकार्य असेल त्या टायमाला थोडं दोन बोटाचं हळद लावणे महत्त्वाचे आहे. याच्या.
नमस्कार, मी पैलवान महादेव मुजमुले, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई येडेश्वरी या यात्रेनिमित्त आम्ही या ठिकाणी आलो होतो. या मंदिर परिसरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि संयोजन इथल्या जे कमिटी आहे या मंदिराची यांनी केलं होतं. पाण्याची व्यवस्था असेल, यात्राकरूंच्या बाथरूमाची व्यवस्था असेल, अशी चांगल्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी झालेली होती. मी धन्यवाद देईल या मंदिर जी कमिटी आहे त्यांना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मुख्य मंदिराहून प्रतिपदेला म्हणायचं पालखी चुन्याच्या वावरातून जाते. लोकांची एक भावना आहे की चुना वेचून टाकतात, पालखीवर लांबून फेकतात. तर मला असं वाटतं की एका ठिकाणी जे त्यांनी चुना जर टाकला गेला तो आम्हा आम्हाला भाजण्यासाठी योग्य योग्य होतो. त्यानंतर घोगरी महाप्रसादा दिवशी पालखीचे आमराईतून आगमन चुन्याच्या रानात होते. त्यावेळेला हे पहिल्या दिवशी भाजलेला चुना जो असतो तो भाविक गोळा करतात. ते चुना पालखीबरोबर या ठिकाणी आणला जातो आणि नंतर ते इथे विरजला जातो आणि गुरव समाजाचे लोक सर्व हे त्याचे एवढं महत्त्व आहे की देवीच्या देवीच्या मुख्य मंदिरात म्हणजे डोक्यावर पहिला चुना आणखी लावला जातो. तसेच इतर भागातही पूर्ण मंदिराला चुन्यानं लेप दिला जातो.
दिनांक अकरा बारा अशी चैत्र पौर्णिमेच्या दोन पौर्णिमा होत्या. त्याच्यामध्ये चार दिव पाच दिवस हा यात्रा महोत्सव येरमाळा गावामध्ये साजरा होतो. त्याच्यानंतर गुरव समाजातील लोक गौऱ्या आणून भाविकांनी वेचलेला चुना तो पूर्ण भाजून तो चुना पालखीबरोबर ती मंदिरावर आणून त्या चुन्याला आणल्यानंतर आम्ही गुरव समाजाचे लोक त्या चुना पाण्यामध्ये भिजवून नंतर दुसऱ्या दिवशी तो चुना हा या मंदिर परिसराला पूर्ण त्याचा पोत्रा दिला जातो. या चुन्याचे महत्त्व आपण या कामासाठी वापर करतो.
श्री येडेश्वरी देवीची यात्रेची सांगता चैत्र अष्टमीला होते व चैत्र अष्टमीला देवीचा संध्याकाळी पालखीचा छेबेत निघतो व दसऱ्यानंतर देवीची पालखी व छबिना अष्टमीलाच तुळजापूरच्या आईला भेटायला जाते.